लाडक्या बहिणीच्या योजनेसाठीचा जो पैसा आहे सरकारने आदिवासी योजनेचा पैसा वाढवण्याचा आहे यापूर्वी सुद्धा समाज कल्याणचा पैसा वाढवण्याचा संजय शेषाडांनी म्हटलं हे बघा हे तर काही सरकार आहे सरकारचे पैसे वेळेवर योजनेकरता राबवण्याकरता हा वित्तमंत्र्यांचा अधिकार असतो त्यांनी केले असतील याचा अर्थ ते योजना बंद होतील दुसऱ्या असं नाही आहे वेळेपुरती काही तात्पुरती ज्याला काय म्हणतात व्यवस्था आहे ती करण्याचा प्रयत्न आहे राज्यात महिलांचे अत्याचार वाढले असून या संदर्भात महिला आयोग पतांना तेव्हा असं पत्र रोहिणी खडसे यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलंय तर मुख्यमंत्री त्याच्यावर विचार करतील तो बघायला गेला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा पुन्हा आहे संजय राऊतांनी म्हटलं आहे की दिलसे मनसेसोबत इथे होणारे लवकर मनसे सोबत होणार होणारे ठाकरेंची असं वक्तव्य त्यांनी आज केलंय तो मनातून बोललाय की हे सगळ्यात महत्वाचं आहे ते दिलसेही बोलत नाही आणि मनसेही बोलत नाही त्यामुळे त्यांच्या बोलण्याला किती महत्व द्यावं हे मला वाटत नाही आपण जण मराठी माणसांसाठी एकत्र हे बघा भावबनकी म्हणून त्यांनी एक यावं हे सगळ्यांना वाटत पण एक न यावे याच्याकरता बरेच लोक टपून बसले आहेत त्यांची भूमिका काही जरी असली मनसेन दिलसे जरी म्हणत असले तर हे खालचे विचार करणारे लोक आहेत संजय राऊत मी असं म्हटलं की भविष्यामध्ये पुढच्या काळामध्ये दोन राष्ट्रवादी आणि शिवसेना आणि मनसे एकत्र येतील असं त्यांनी म्हटलेलं आहे संजय राऊतांनी असं सुद्धा दावा केला की भविष्यामध्ये दोघं राष्ट्रवादी आणि शिवसेना ठाकरे गट आणि मनसे हे एकत्र एक येतील कोणत्या ज्योतिषाला विचारलंय ते विचारावं लागेल नाशिकला छगन भुजबळांना मंत्रीपद मिळाल्यानंतर आता पालकमंत्री पदाचा पुन्हा सस्पेन्स वाढलेला आहे तो माझा अधिकार नाहीये ते तिघ नेता ठरवते भुजबळ यांनी असं केले असं म्हटलेलं आहे देवेंद्र फडणवीस म्हणून मला पुन्हा मंत्रीपद भेटलेलं आहे त्यांना त्याच्यातलं काही त्यांना पाठिंबा दिला असेल किंवा काही असेल त्याच्याशिवाय ते वक्तव्य वक्त करू शकत नाही आणि देवेंद्रजी म्हणेल किंवा अजितदादा म्हणतील किंवा साहेब यांच्यामुळेच मंत मंत्रिपद कोणालाही मिळतं ना शेवटी नेत्याशिवाय मंत्रिपद मिळत नाही आणि एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि अजितदादा हे आमचे नेते आहेत त्यांच्यामुळेच सगळ्यांना मंत्रिपद मिळालं आहे मलाही त्यांच्यामुळेच मंत्रिपद मिळालं पालकमंत्री पदाचा प्रश्न उंबरटेवर माझे माझ्या अखतरीतलं दावा करणार पालकमंत्री पदाचा हे बघा मागचे सगळे दावे प्रतिदावे झालेले आहेत आणि हा चेंडू वरच्या कोर्टात गेलेला आहे त्यामुळे ते ठरवतील असं म्हटलेलं आहे तो त्यांचा व्यक्तिगत विषय आहे त्यांनी कोणाला मंत्रीपद द्यावं कोणाला नाही द्यावं हा त्यांचा पक्षाचा विषय आहे हो मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दोनशे सत्तावीस पैकी शंभर जागा शिवसेनेने दावा केलेला आहे मी काय म्हणतो आमचे नेते नेतृत्व जे दावा करतात त्या दाव्याच्या मागे आम्ही असतो शेवटी ते जे मान्य करतील ते आम्ही मान्य करू दुसरीकडे भाऊ भाजप सुद्धा एकशे पन्नास प्लस मिशन त्या ठिकाणी राहणार आहे त्यामुळे भाजप तरी मुंबई महापालिका ताब्यात घेण्याचा प्रयत्न करणार आहे हे बघा महायुतीच्याच ताब्यात मुंबई ही जेवढं मला माहिती आहे जागा वाटप हा माझा अधिकार नाही ते सगळे नेते ठरवतील पोलिसांचा कार्यक्रम होता याच पोलिसांच्या कार्यक्रमा ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला एक वेगळं पद देण्यात आलेलं आहे जलसंपर्क पद देण्याचं तिथं मी वाचलं ते पण दोघं पाण्याच आहे त्यामुळे मला काही त्याच्यात वाईट वाटलं नाही <laughs>